किचनमध्ये जेवण करणं हे अशिक्षितपणाचे लक्षण आहे का? भूक लागतेच ना, मग पदार्थ बनवल्याशिवाय कसा मिळणार? पण तो आईने बनवलेला हवा असतो, तिच्या हातचाच हवा असतो. घरातील सारे कामे आईच्या नावावर असतात. एक काळ असा होता की मुलगी मोठी झाली की किचनची धुरा नकळत तिच्याकडे जायची. हळूहळू मुलीचे लग्न होईपर्यंत तिच्या हातच्या भाकऱ्या, चपात्या, एखादी भाजी तिला छानच जमते म्हणून तिची स्तुती केली जायची. एक ना एक पदार्थ करता करता नकळतपणे मुलगी सारा स्वयंपाक कधी शिकायची तिचे तिलाही कळेनासे व्हायचे. मुलीने छानसा पदार्थ बनवला म्हणून बाबांना पण कौतुक वाटायचे. हळूहळू आई किचनपासून दुरावायची, कारण मुलगी सासरी गेल्यावर याच किचनचा ताबा पुन्हा घरी येणाऱ्या सुनेकडे असायचा. मग हीच आई हाताला काम हवे म्हणून मग सुनेला मदत म्हणून भाजी चिरून दे, भाजी साफ करून दे, भांडी विसळून दे अशी बारीकसारीक कामे करायची आणि विरंगुळा म्हणून पुस्तके वाच, कधी लोणची पापड घाल, तर कधी सून माहेरी गेली तर पुन्हा किचनकडे वळा, नवीन पदार्थ बनवा, लाडू वळून द्या आदी अनेक कामे करायची. नातवंड घरात असली की आजी आजोबा त्यातच रममाण होत. त्यांचं करता करता दिवस कसा मजेत जायचा. भक्तीमध्ये लीन होतानाही कधी अडथळे नसायचे. अर्थातच एक काळ असा होता की आई किचनच्या जबाबदारीपासून नकळतपणे मुक्त व्हायची. तिला असं भक्तीसाठी पुरेसा वेळ असायचा. नातवंडात तिचे मन रमायचे. कधी मुलगी माहेरी आली तर तिचेही कोडकौतुक केले जायचे. पण आज ही परिस्थिती फारशी दिसून येत नाही. आई केव्हाही किचनमध्येच होती आणि आजही किचनमध्येच आहे. तिचे हात आजही राबताहेत. मुलाला चहा आईच्याच हातचा हवा, जेवण आईच्याच हातचे हवे. मुलगी मोठी झाली तरी किचनमध्ये वावर आईचाच. कारण आज चित्र पालटलं आहे. शिक्षण करताना मुलगी किचनमध्ये काम कशी करणार? सून घरी आली तरी किचनमध्ये आईच काम करते. कारण सून नोकरी करते, ती दमून येते, म्हणून मग किचनचा ताबा आयुष्यभर आईकडेच. अर्थात किचनमध्ये राबणारी आई आजकाल रिटायर्ड होताना देखील दिसत नाही. स्वयंपाक करण्यापासून दिवसभरात ती काम करत असते. तिला कधी उसंत मिळत असेल का? जर मुलगा सून वेगळा संसार थाटत असतील तर आईचे काय? तिच्या नशिबीचे काम संपतच नसते. आयुष्यभर ती खस्ता खाते. तिला आराम म्हणजे काय हेच माहीत नसते. हल्ली घरात किचन आईच सांभाळते, कारण मुलगी फारशी स्वयंपाक करण्यात लक्ष घालत नाही. शिक्षण, नोकरीच्या व्यापात तिला ते शक्य होत नाही. पण सासरी जाताना जेवण करण्याचा प्रश्न उद्भवल्यास तेव्हा जेवण शिकण्याचा प्रयास दिसून येतो. त्याप्रमाणे एक एक पदार्थ शिकण्याचा प्रयास दिसून येतो. मात्र घरी असताना वेळात वेळ काढून जर आईकडून जेवण शिकले असते तर कदाचित आईलाही आराम मिळाला असता, तिलाही मदत झाली असती.
हे का कोणाच्या लक्षात येत नाही? किचनमध्ये जेवण करणं हे अशिक्षितपणाचे लक्षण आहे का? भूक लागतेच ना, मग पदार्थ बनविल्याशिवाय कसा मिळणार? पण तो आईने बनवलेला हवा असतो, तिच्या हातचाच हवा असतो. घरातील सारे कामे आईच्या नावावर असतात. तिला विसावा कधीच नसतो. मुलगा सून नाटक सिनेमाला गेले तर घरात आई आहे ना मुलांना सांभाळायला, हे उत्तर असते. किचनपासून आई आज बाजूला होऊ शकत नाही, कारण कुटुंबाच्या इच्छा, पदार्थाच्या ख्वाहिश सारे तिलाच करायचे असते. बाबा रिटायर्ड होतात, पण आई, तिच्या हातचे काम कधीच संपत नाही. ती घरात आल्यापासून किचनचा ताबा सासूबाईंनी तिच्याकडे देऊन त्या मोकळ्या झालेल्या असतात. पण आजच्या काळातील आई आजही किचनमध्येच राबताना दिसते. आजची नवीन पिढी या किचनचा ताबा आईकडून स्वतःकडे घेऊ इच्छितात का? आई तू बस, मी यापुढे स्वयंपाक करते, असे म्हणू शकतात का? उलट आई त्याच किचनमध्ये राबेल. आपण वेगळा संसार थाटू म्हणून मुलगा सून वेगळे राहतील, पण आई तू आता आमच्यासाठी आजवर खूप केलेस, आता तू आराम कर, असे म्हणून नव्या घरात आईला जागा मिळू शकेल का? आपल्या मुलीला स्वयंपाक यावा असे प्रत्येक आईला वाटते, पण आई आहे ना, मग कशाला शिकायचा स्वयंपाक म्हणून दुर्लक्ष केले जाते. यामुळे आई कायमच काम करत राहते. तिला विसावा कधी मिळतच नाही. जीवनाच्या रहाटगाड्यातून आईला निवांतपणा कधी मिळतच नाही. खरंच आई कधी रिटायर्ड होत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते मी पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.